जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कणकवली तालुक्यातील कळसुली उत्तमनगर येथील श्रीमती वनिता नीलकंठ बोबाटे यांच्या नजरेसमोर राहत्या घरावरील लोखंडी छप्पर गुरुवारी सायंकाळी ती साडेतीन वाजण्याच्या सुमारास सोसाट्याच्या वादळाने कोसळले. मात्र सुदैवाने जीवितहानी टळली.
नमस्कार दर्शक हो, मी विराज गोसावी. मी आता आहे कळसुली पुनर्वसन भागामध्ये. कळसुली पुनर्वसन भाग हा अ, देंदनवाडी प्रकल्पातील हा भाग आहे आणि यांचं हे पुनर्वसन याच ठिकाणी ह्या लोकांचं झालेलं आहे. आपण पाहू शकता जवळपास चाळीस ते पन्नास घरं याच ठिकाणी आहेत. उत्तमनगर येथील अ, हे जे अ, वनिता निळकंठ बोबाटे ह्या गृह गृ- गृहिणी इथे राहत होत्या आणि आपण पाहू शकता ह्यांचं जे घराचं छप्पर आहे ते छप्पर कोसळलेलं आहे आणि त्यामुळे आता बा पाहू शकताय पाणी इथे सगळं भरलेलं आहे, पाहू शकताय आपण. त्याचबरोबर या ठिकाणी जीवनावश्यक वस्तू, कांदे होते ते सुद्धा भिजून गेलेले आहेत. इथे कपडे होते ते वाळत घातले ते सुद्धा भिजून वगैरे गेलेले आहेत असं बोबाटे यांचं म- म- म्हणणं आहे. आणि आपण जर पाहिलं असाल तर कशा प्रकारे हे छप्पर आहे ते उडून दुसऱ्या एका घराच्या बाजूला पडलेलं आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र नारळीचं झाड असल्यामुळे हे छप्पर लटकलं असल्याचं इथले ग्रामस्थ सांगत आहेत.
विनिता बोबाटे यांनी गतवर्षी आपल्या घराच्या स्लॅबवर लोखंडी छप्पर बनवले होते. मुसळधार पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्याच्या तडाख्याने संपूर्ण घराचे छप्पर उडून बाजूच्या कंपाऊंडवर जाऊन कोसळल्याने श्रीमती बोबाटे कुटुंबियांचे जीवनावश्यक वस्तू आणि छप्पर कोसळून जवळपास दोन लाखांचे नुकसान झाले आहे. शासनाचे तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी श्रीमती वनिता बोबाटे यांनी Maharashtra Live News चॅनलशी बोलताना व्यक्त केली.
आपल्यासोबत काल बोबाटे कुटुंबियांचं जे घराचं छप्पर कोसळलं ते स्वतः आहेत. काय सांगाल, कसं घराचं छप्पर कोसळलं?
मी समोरच लढत होते आणि वारा जो वारा पाऊस आला तो पहिल्यांदा ते छप्पर हलला आणि नंतर जो आला त्याने पटकन उडवून नेलं माझ्या समोरच. मी समोरच उभी होते आणि माझी मुलं मुलं होती, वय- मुली तिथे आतमध्ये होती आणि ते सगळे छप्पर उडून गेले. प- ठेवतात तसे उचलून गेले एकदम संप- संपूर्ण छप्पर गेल्यामुळे आमचं नुकसान जास्त झालं आहे. आणि कारण आतमध्ये कांदे, तांदूळ, कपडे सगळे होते, ते सगळे भिजून हे- नुकसान झाला. कारण काय, आम्हाला लवकर जाताच आलं ना आतमध्ये, पाऊस जास्त पडत होता आणि त्या सं बाजूच्या घरात अ, ला जाऊन ते छप्पर आ- आ- एका माडाला जाऊन अडकला आणि त्यांच्या घरात जरासा कोणाला लागला आहे, नाही तर त्यांचंच घर जाणं असतं. असं आमचं नुकसान झालं. आता बघा शासनाने काय तर बघायचं.